Good morning. आता मी जस्ट आता सुटली आहे आणि इथे माझ्या बाजून जस्ट डुगू झोपली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. एक सेकंड, मी बॅक कॅमेरा ऑन करून दाखवते. हे बघा, आताच झोपली आहे. आता ही उठणार, कारण ही पोझिशन जेव्हा येते तेव्हा ही उठणार असते, अशी हिची प्लॅनिंग असते. तर आता मी हिला झोपू देते आणि कॉलेजसाठी रेडी होते. आज एक ट्युशन नाही होती म्हणून मी आरामात उठली. नऊच्या ट्युशनसाठी जायचं आहे. तर रेडी झाल्यानंतर आपण भेटू. बाय. तर आता फायनली आम्ही स्कूलमध्ये जात आहे, म्हणजे डुग्गू स्कूलमध्ये जात आहे, मी कॉलेजमध्ये जाणार आहे. कारण मी नऊच्या ट्युशनला जाते, तर मी साडेआठ वाजता इथनं निघते. मग मला ॲटो सोडतपर्यंत पावणे नऊ वाजतात. तर मग पावणे नऊ वाजता डुग्गू पण स्कूलमध्ये जाते. तर बघू आजचा दिवस कसा जातो, कारण कालचा दिवस तर खूप टाईमपास टाईमपास झाला. तर आजचा दिवस बघू कसा जातो. तर आता ना मी जे ॲटोत बसली आहे ना, त्या ॲटोतल्या बाया बघा अशा गोष्टी करत आहे. माझा चेहरा असा, म्हणजे आज आईचा बड्डे आहे, तर मी आईला कॉल पण केला होता हॅपी बड्डे म्हणून. तर आई म्हणाली की तू कुठे आहे, असा कसा आवाज येत आहे. तर आता मी तुम्हाला पण तो आवाज ऐकवते, ऐका.
घेऊन घेतले असते जांभई आले. तर हाय जाई पण कॉटन मार्केट होय नाही. कुठं आता काय करतो सीताफळ म्हणते तर काही तू काय राव गाव विकाले तुला सीताफळ मन झाला का सीताफळ माय मोठे मोठे आहे ना.
तर आता ते जाऊ द्या, आता आपण ट्युशन करू आणि इथली ट्युशन होईल, कारण एम वनची ट्युशनला कधी सुट्टी नसते. ते सरची तब्येत खराब होती तेव्हा सुट्टी असते त्यांना. तर आता आपण जाऊ ट्युशन करू. इथनं मी कॅमेरा बंद करते, कारण इथे खूप जास्त गर्दी राहील. आता ट्युशन सुटेल एक आणि आमच्या ट्युशनचे स्टुडंट पण असेल म्हणून. आणि आता आपण भेटू डायरेक्ट कॉलेजमध्ये.
आलं ते डुगू उघड उघड. गुई गुई गुई. आता घेशील चॉकी? चॉकी घेशील? कसं?
कसं कसं हा कसं पाणीपुरी खाता?
खाता खाता पाणी.
हॅपी बर्थडे म्हणे कोळा आजीला.
हा आजीला हॅपी बर्थडे म्हण म्हण ना एक वेळा, मग जाऊ ना म्हण हॅपी. हा हा हा
हॅपी बर्थडे आजी.
हा
आजी आजी केक दे म्हणा.
केक मग
अहो घ्या.
कारंजा जाते.
काटू काटू काटू.
कारण नाही.
पाणीपुरीची घाई वही आहे.
हो
मामा पाणीपुरी चालते. मा पाणी पाणीपुरी खाते.
कारंजा जाते म्हणते. कारंजा कशासाठी जाते?
मम्मा पाणीपुरी.
हो जाऊ चल.
दीदी पाणीपुरी.
नाही, मी नाही येत.
जा जा.
चल पैसे घेऊ दे ताट घ्यावे.
पुरी जातो.
हे लागून जाईन, पाजो ती फिरून राहिली आहे.
पन्नास दोनशेची चिल्लर करून आणा लागल.
लागत लागलं ना तिच्याच तिलाच लागलं,
अरे चला
आईचाच असं.
आई
पाठवून टाकलं तिनं. तिनंच पाटला.
मामा पाणीपुरी सांगते.
आ के वाय सी व्हायचीच काय? हो, ते ड्युटी टाका लागते ते म्हणून नेते. हो, मग झोपली होती का तू?
असं आणि एवढे दिवस राहिली तर दिलं नाही.
तुला मागितलं का?
आताही होते.
हा.
आता खालचं खालच्या मितांच्या आईचं त्याची झाली, पण मितांच्या बाबा ते आधार
हा.
पैसा
हे नाही होऊन राहिलं, व्हेरिफिकेशन नाही होऊन राहिलं.
हा. उद्या करून देजो, उद्या सुट्टी आहे ना?
पैसा
हो, उद्या ते आहे का सुट्टी?
नाही, सकाळी राहते.
तर आता आम्ही जात आहे मार्केटमध्ये, कारण मावशीला थोडंसं सामान घ्यायचं आहे.
अरे अरे अरे,
डुकूला हे म्हणून नेत आहे की आम्ही पाणीपुरी खायला जात आहे, म्हणून हिने पाणीपुरी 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 असं केलं आहे. आणि हे बघा
आजी आहेस ना, काकू आहे, काकू.
लाजली ते, वापस आली, हसली.
तू तू काकूला घेऊन गेली.
तर त्याच्यानंतर ना मावशीला इथनं जे सामान घ्यायचं होतं ते घेत आहे, म्हणजे डाळ वगैरे जे काही घ्यायचं आहे ते घेत आहे. आणि मावशी म्हणाली की आलोच आहे तर खरंच पाणीपुरी खाऊन घेऊ. म्हणजे जे आमच्या गावची पाणीपुरी आहे तशी पाणीपुरी इथे कुठंच नाही भेटत, म्हणून आम्हाला खूपदा पाणीपुरीची आठवण येतं. आणि आताच खाल्ली तरी पण पाणीपुरी खाऊशी वाटतो असं असतं, म्हणून पाणीपुरी इथली चांगली वाटत नाही आम्हाला, तिखट नाही राहत काहीच. तर बघू. तर आलोच आम्ही इथे पाणीपुरी खाण्यासाठी.
मला सरक मागे सर, इकडे सर, सरक सरक.
मामा
तर आमची तर पाणीपुरी खाऊन झाली आहे, बट इथे बघा डुकूची व्हायचं आहे.
मामा किती चुपू.
हे बघा ती हळूहळू खात आहे. तर हिचं झाल्यानंतर आपण घरी जाऊ.
तू चल पटकन.
फायनली आता आम्ही घरी आलो आहे आणि आता मी अभ्यास करणार आहे. सामान घेतलं थोडंसं मावशी, भाजीचं वगैरे होतं बघा. मी आता इथेच अभ्यास करतो आणि बघतो अजून काही होईल तर मी शूट करतो, नाहीतर इथेच हा ब्लॉग एंड करतो. ब्लॉग ब्लॉग नाही ब्लॉग. ओय कोण करंट आहे इथे, करंट. बरं झालं माझा हात ओला नाही होता, लाईट लाईट कर करंट होता याच्यात. मावशीला सांगा लागेल, नाहीतर ते ओल्या हाताने हात लावून टाकेन. तर भेटूया आपण नंतर. आता बाहेर मार्केटमधून येऊन खूप वेळ झाला आहे आणि मावशीने ते माझ्यासाठी नाश्ता थोडासा चिवडा वगैरे करून दिला तर बारीक तो खाता मी. आणि मी इथे खूप मोठीवाली शीट ड्रॉ करत आहे आणि उद्या सुट्टी आहे तर उद्या थोडं काही होऊन जाईन, बट काय माहीत, बघू काकाजी आल्यानंतर भेटू. तर मी म्हटलं होतं की काकाजी आल्यानंतर आपण भेटू, बट मी तेव्हा जेवण करत होती आणि आता ऑलमोस्ट सव्वा बारा वाजले. तर आजसाठी बस इतकंच, भेटू आपण उद्या. Good night.